नमस्कार, नितीन सनस, सनस आर्ट बावधनमधनं प्रसिद्ध आहे. त्यांचा म्हशीचा गोठा आहे बाळासाहेब पठारे म्हणून, खूप नामांकित आहेत. त्यांनी आता आपल्याला गाडी 15 दिवसापूर्वी गाडी बुक केली होती. त्यांना गाडी कशी दिली, काय दिली, त्यांनी कशी बघून आले. त्यांच्या घरातले पण वहिनीने सांगितलं की त्यांना खूप दिवसापासून आवड होती की आम्हाला एक बैलगाडी हवी. त्यांनी आम्हाला एक आमच्यावरती थोडासा एक विश्वास ठेवला. त्यांनी सांगितलं की सुंदर अशी गाडी बनली गेली पाहिजे आमच्या घरामध्ये. तर त्यांना आता विचारूया, ते घ्यायला आलेले आहेत, त्यांना विचारूया की सरांना की आता गाडी कशी होती, दादा गाडी कशी आली आता?
गाडी खूप छान झालेली आहे. गाडी आपल्याला जशी हवी होती तशी मस्त झालेली. आणि
हो.
<laughs> बोल बापू शेठ.
दादा तुम्हाला कशी वाटली?
छान झालं, एक नंबर, एक नंबर गाडी.
सुंदर गाडी आहे, एक नंबर. गाडीत काहीच म्हणजे असं दुसरं सांगण्यासारखं काहीच नाहीये. खूप छान केलेली आहे गाडी.
आपल्या सनस आर्टवरती थोडासा विश्वास ठेवून दादांनी संधी दिल्याबद्दल मी त्यांचे आभार. आणि जरी कोणाला काही लागलं तर सनस आर्टमध्ये इन्स्टावर तुम्ही जाऊन बघू शकता. Sanas art Nitin Sanas 6006 Insta ID आपला फॉलो करा आणि कधी काय वाटलं तर त्यावर तुम्ही कमेंट वगैरे टाकून सांगून पाठवू शकता. आम्ही प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देत असतो. धन्यवाद.